स्वीकारण्याची ताकद दाखवतील का? या देशातली जनता त्यांना अशा पद्धतीचे प्रश्न विचारेल? आज या देशाची लोकसंख्या 140 करोड आहे, 145 करोडच्या घरात चाललेली आहे. काय आज अशा पद्धतीचे प्रश्न लोकांच्या पुढून काँग्रेसच्या धुरीणांना विचारले जातील? तामिळनाडू असेल, केरळ असेल, आंध्र प्रदेश, तेलंगणा असेल, अशा राज्यांमध्ये धर्माच्या आधारावर कोणत्याही पद्धतीचं आरक्षण संविधानामध्ये तरतूद नसताना देखील या राज्यांमध्ये ओबीसीच्या कोट्यामधून मुस्लिमांना आणि ख्रिश्चनांना आरक्षण देण्याचं काम झालं. भाषिक आणि धार्मिक अल्पसंख्याक आयोगाचं निर्माण झालं. संविधानामध्ये कुठलीही तरतूद नाही. असं असताना देखील अशा पद्धतीच्या निर्मिती केल्याचं का या देशातली जनता अशा समाज धुरीणांना, अशा सत्ताधीशांना विचारण्याची हिंमत दाखवेल? विचारलं गेलं पाहिजे. हे प्रश्न लोकांच्या मनामधले नुसते नाहीये, ते मांडण्याची ताकद देखील आम्ही सगळ्या लोकांनी ठेवली पाहिजे. आणि काँग्रेसच्या नेत्यांना विचारलं पाहिजे, इंडिया अलायन्स आघाडीच्या लोकांना विचारलं पाहिजे. का विचारलं जात नाही? याचंही आत्मचिंतन करण्याची, आत्ममंथन करण्याची गरज आपल्या सगळ्या लोकांना आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.